आपण पाहत आहात केस नी जाडर बोबला जिल्हा परिषद गटातून पूनमताई भगवान तुराई यांनी निवडणूक लढवावी कार्यकर्त्यांची मागणी जिल्हा परिषद गणातून सर्वसाधारण महिला पदाचे आरक्षण पडल्याने भाजपा मित्र पक्षातून वसपेट येथील सरपंच पूनमताई भगवान तुराई या भाजपा मित्र पक्षाच्या वतीने निवडणूक लढवावी अशी मागणी जाडरबोबला जिल्हा परिषद भाजपा कार्यकर्त्यांकडून होत आहे जाडर बोबला जिल्हा परिषद गटात कायमचा भाजपा व मित्र पक्षाचा उमेदवार विजय होत आला आहे त्यातच आमदार गोपीचंद पडळकर यांचे कट्टर समर्थक म्हणून ग्रामपंचायत सदस्य भगवान तुराई यांचे काम असल्यामुळे वसपेट येथील सरपंच पूनमताई भगवान तुराई यांनी देखील परिवारासोबत संपूर्ण जाडर भोपलात जिल्हा परिषद गटातून अनेक गावागावात भेटी करून जनमानसात मिसळून प्रश्न जाणून घेऊन मतदारसंघातील जनतेचे प्रश्न जाणून घेऊन सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची भूमिका मांडली त्यामुळे जाडरबोबला जिल्हा परिषद गटातून वसपेट येथील सरपंच पुनमताई भगवान तुराई यांनी जाडरबोबला जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवावी अशी मागणी या गटातील भाजपा व मित्रपक्षाच्या कार्यकर्त्यांकडून होत आहे के एस न्यूज मराठी चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा